Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्पर्धा परीक्षेला येणारे गणित बघत असतो. तर तुम्ही जे तुम्ही जर आमच्या अगोदरचे जर व्हिडिओ बघितले नसतील तर तुम्ही त्या आय बटनवर क्लिक करून एक प्लेलिस्ट येईल, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तुम्हाला जो आवडेल तो व्हिडिओ बघू शकता. त्याचप्रमाणे पोस्टमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन मिळतील, त्या क्वेश्चनचे तुम्ही उत्तरं देऊन तुमचा सराव किती झाला आहे किंवा तुम्हाला गणित कितपत समजले ते तुम्ही चेक करू शकता. प्रत्येक व्हिडिओनंतर तुम्हाला एक पोस्ट दिली जाईल किंवा अपलोड केली जाईल. त्या पोस्टमध्ये त्या व्हिडिओशी रिलेटेड वेगळ्याच प्रकारचे किंवा त्या व्हिडिओमध्ये जे विचारले त्या प्रकारचे क्वेश्चन विचारले असतात आणि त्याला तुम्हाला ऑप्शन दिले असतात. त्याच्यावर जो कोणता बरोबर ऑप्शन आहे त्याला तुम्हाला टिक मार्क करायचा आहे. ठीक आहे, आपण आता आजच्या गणिताकडे बघूया. तर आजचं गणित बघा, एकशे वीसचा चार छेद पाच बरोबर प्रश्नचिन्ह. तर मला काय एकशे वीसचा चार छेद पाच याचा अर्थ काय, तर आपण मागच्या वेळी टक्केवारी बघितले तर टक्केवारी सारखंच आहे गणित. एकशे वीसचा चार छेद पाच, एकशे वीसचा चार छेद पाच म्हणजेच मी कसं लिहिणार आहे, तर एकशे वीसचा म्हणजे काय गुणाकार चार छेद पाच. तर मी तुम्हाला मागच्या वेळी सांगितलं एकशे वीस आणि पाच यामध्ये काय असणार आहे, भागाकार असणार आहे, आणि एकशे वीस आणि चार यामध्ये काय असणार आहे, गुणाकार असणार आहे. तर मी पहिल्यांदा पाच न एकशे वीसला भाग लावतो. एकशे वीस आणि पाच, पाच दोन्ही दहा, शून्य, पाच चौक वीस. माझं उत्तर किती आलेलं आहे, चोवीस. चोवीस आणि गुणुले चार, इथं आले पाच एके पाच आणि किती आलं चोवीस, चोवीस गुणुले चार. आता चोवीस चौक किती येते, चोवीस चौक येते शहाण्णव, म्हणजे माझं उत्तर किती आलंय तर एकशे वीसचा चार छेद पाच हा भाग म्हणजे काय आला शहाण्णव. तर या प्रकारचंच तुम्हाला टक्केवारीला जर आलं तर कसं असणार आहे, तर टक्केवारी काढा म्हणून येते किंवा एकशे वीस टक्केचा किंवा एकशे पाच टक्केचा, एकशे दहा टक्केचा असं तुम्हाला विचारलेलं असते. तर हे नॉर्मल गणित आहे, एकशे वीसचा चार छेद पाच तुम्हाला विचारलाय, त्याचं उत्तर आपलं आलेलं आहे शहाण्णव. तर आता मी ऑप्शन चेक करतो. पहिला ऑप्शन आहे माझा एकशे वीस, दुसरा आहे शंभर, तिसरा आहे शहाण्णव. तर माझा जो ऑप्शन तीन आहे तो माझा बरोबर आहे. ऑप्शन तीनला सर्कल करतो. ठीक आहे, तर आपलं गणित पूर्ण झाले. आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.